नमस्कार मित्रांनो, थंडीच्या सकाळी आकाशात धुकं, घरासमोर पेटलेली भोगीची आग आणि मनात नव्या सुरुवातीचा उत्साह. मकर संक्रांतीच्या आधी येणारा हा खास दिवस म्हणजे भोगी. पण मित्रांनो, भोगी म्हणजे फक्त आग पेटवणं नाही, तो आहे जुनं सोडून नवं स्वीकारण्याचा सण. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भोगीचा इतिहास, त्यामागचा आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व आणि आजच्या जीवनात भोगी आपल्याला काय शिकवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भोगीच्या या पवित्र अग्नीत नव्या ऊर्जेने प्रवेश करूया. भोगी हा सण मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या भागात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भोगी म्हणजे जुनी निरुपयोगी नकारात्मक गोष्टी सोडून नवीन सकारात्मक जीवनाची सुरुवात. घरातली जुनी लाकडं, कचरा, कधीकधी जुन्या आठवणींचं प्रतीक असलेल्या वस्तू भोगीच्या आगीत टाकल्या जातात. पण खरी भोगी तेव्हाच साजरी होते जेव्हा आपण आपल्या मनातल्या वाईट सवयी, राग, द्वेष, आळस, भीती यांनाही त्या आगीत टाकतो. भोगीचा अग्नी म्हणजे केवळ आग नाही, तो आहे शुद्धीकरणाचा अग्नी. आपल्या संस्कृतीत अग्नीला देव मानलं जातं. यज्ञ, पूजा, संस्कार सगळीकडे अग्नी साक्षीदार असतो. भोगीच्या दिवशी पेटलेली आग आपल्याला सांगते, जुन्या कर्माचं ओझं खाली ठेवा, नव्या कर्माची सुरुवात करा. हा दिवस आपल्याला आत्मपरीक्षण करायला सांगतो. आपण कुठे चुकतोय, काय बदलायला हवं. भोगी म्हणजे एक संधी, स्वतःला पुन्हा घडवण्याची. भोगी हा सण फक्त धार्मिक नाही, तो शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला सण आहे. नवीन पीक येण्याआधी शेतकरी जुने गवत, कचरा जाळून शेती नव्या हंगामासाठी तयार करतो. म्हणजेच भोगी निसर्गासोबत नवी सुरुवात. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण निसर्गापासून दूर जातोय, पण भोगी आपल्याला आठवण करून देतो, आपलं अस्तित्व निसर्गावर अवलंबून आहे. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सगळे एकत्र येऊन आग पेटवतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. ही आहे एकतेची परंपरा. आज जिथे मोबाईल, सोशल मीडिया आपल्याला दूर नेत आहे, तिथे भोगी आपल्याला जवळ आणतो. एकत्र बसणं, गप्पा मारणं, हसणं, शुभेच्छा देणं हीच खरी समृद्धी आहे. मित्रांनो, आजचे तरुण खूप ताणतणावात जगतात. करिअर, स्पर्धा, अपेक्षा, अपयश. पण भोगी आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतो, सोडायला शिका.
जुनं दुःख, जुनी भीती, जुन्या अपयशाची जखम यात अडकून राहिलात तर पुढे कसे जाणार? आज भोगीच्या दिवशी ठरवा, आजपासून मी नवीन सुरुवात करणार, नवीन स्वप्न, नवीन मेहनत आणि नवीन आत्मविश्वास. भोगी हा मकर संक्रांतीकडे नेणारा पहिला टप्पा आहे. आज स्वच्छता, शुद्धीकरण आणि उद्यापासून उत्सव, गोडवा, तिळगुळ. भोगी आपल्याला तयार करतो, आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी, नवीन वर्षासाठी, नवीन ऊर्जेसाठी. म्हणूनच भोगी हा फक्त एक दिवस नाही, तो एक मानसिक तयारीचा सण आहे. मित्रांनो, भोगीची आग फक्त घरासमोर नाही पेटवायची, ती मनातही पेटवायची आहे. जुने विचार जाळण्यासाठी आणि नवीन प्रकाश निर्माण करण्यासाठी आज या भोगीच्या दिवशी एक संकल्प करूया. आपण स्वतःला, आपल्या घराला आणि आपल्या समाजाला अजून चांगलं बनवण्यासाठी प्रयत्न करूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी लवकरच येतोय मकर संक्रांतीवर एक खास व्हिडिओ. तोपर्यंत भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.